नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे Natkhat sanu & Ranu या चॅनलवरती. तर मी बनवत आहे ओल्या नारळाची चटणी. तुम्ही ओळखलंच असेल नारळ पाहताच की मी नारळाची चटणी बनवते. तर इडलीसोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी खूप मस्त लागते. झटपट आणि पटकीन होणारी इडलीसोबत खायला चटणी. तर पटकीन होणारी चटणी आहे. तर बघा मी कशी बनवते चटणी. त्यासाठी मी घेतलेलं आहे थोडंसं अद्रक, कोथिंबीर आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे ओला नारळ घेतलेला आहे. तोपर्यंत इकडे इडलीचा कुकर चालू आहे. बघू शकता किती पांढरी शुभ्र अशी इडली झालेली आहे. इडलीचा कुकर लावलेला आहे. तोपर्यंत म्हटलं चटणी करून घ्यावी आणि कुकर लावलेला आहे सांबारसाठी. तर चटणीसाठी मी घेतलेला आहे ओला नारळ. तर हा ओला नारळ तुम्ही खिसून घ्या, जेणेकरून की झटकीपट होती चटणी. तर ओला नारळ जर खिसलेला असेल ना तर पटकन बारीक होतो आणि जर तुकडे असेल ना तर ते बारीक व्हायला वेळ लागतो. त्यामुळे ओला नारळ खिसूनच घ्यायचा, खूप मोठी मदत होते पटकन होण्यासाठी चटणी. तर ओला नारळ खिसून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आता त्याला बारीक करून घेते. कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक आणि ओला नारळ हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडं पाणी टाकायचं आणि मिक्सरवरती बारीक वाटून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्ही पुदिना पण टाकू शकता. माझ्याकडे पुदिना नसल्यामुळे मी पुदिना टाकलेला नाही. पुदिना पण टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये. पुदिना टाकल्यानंतर तर चटणीची आणखी खूप चव वाढते. तर पुदिना पण टाकू शकता. आणि आता मी मिक्सरवरती बारीक करून घेते. मीठ आणि थोडंसं पाणी घालून घेते आणि मिक्सरवरती बारीक वाटून घेते. तर खोबऱ्याचं खीस जर बारीक केलेलं असेल ना तर झटकीपट खोबऱ्याची चटणी बनते. त्याच्यामुळं तुकडे न करता खीसच करून चटणी बनवत जावा. तुकड्याने काय होतं, मिक्सरच्या भांड्याचं पण वाटोळं होतं, त्याच्या पात्यातनं ते खराब होतात लवकर. त्याच्यामुळे खिसलेलंच चांगलं खोबरं. तर बघा अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे खोबरं, बघू शकता तुम्ही इथे. तर हे मिक्सरच्या भांड्यामधून काढून मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये घेते, भाजीपात्रात ठेवते काढून. तोपर्यंत इकडे इडली झालेली आहे. याला थोडंसं तेलाचं पाणी पडलेलं आहे खालच्या प्लेटवरती, त्याच्यामुळे थोडंसं लालसर दिसत आहे. किती पांढरे शुभ्र झालेले आहे आणि जाळीदार इडली झालेली आहे. तर मी हे इडलीचं पीठ काल रात्रीच बनवून ठेवलं होतं. आता चटणीला मी तडका देण्यासाठी तेल गरम करून घेते पळीमध्ये. त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आणि कढीपत्ता टाकायचा. कसं तडतड करत आहे. मोहरी तडतडल्यानंतर चटणीमध्ये मिश्रण हे टाकून घ्यायचं आणि चटणीला मिक्स करायचं. हिरवीगार आहे पण कॅमेऱ्यामध्ये कलर थोडा त्याचा पांढरट दिसत आहे. हिरवीगार चटणी झालेली आहे कोथिंबीर टाकल्यामुळं कलर आहे, पण कॅमेऱ्यामध्ये तसं पांढरं दिसत आहे.
बा मधून मधून हिरवा कलर दिसत आहे, तर तसा कलर आहे चटणीचा. एवढी मस्त अशी झालेली आहे चटणी, बघताच खाऊ वाटेल. तर तुम्ही पण ट्राय करा अशा प्रकारे चटणी. आणि जे नवीन असेल त्यांनी प्लीज कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तर मी आता बनवत आहे सांबार. सांबार बनवण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. तर माझी गॅसची सकाळी सकाळी रोज सकाळी पूजा असते. तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये पण बघू शकता, मी गॅसची पूजा केलेला एक व्हिडिओ टाकलेला आहे. दररोज सकाळी महिलांनी स्वयंपाक करण्या अगोदर गॅस शेगडी पूजा करावी. अन्नपूर्णा लक्ष्मी माता असते, त्याच्यामुळे आपल्या गॅसची पूजा झालीच पाहिजे स्वयंपाक करण्या अगोदर आणि मगच स्वयंपाक करायचा. तर मी इथे कढईत तेल ठेवलेलं आहे, गरम झालेलं आहे तेल. त्याच्यामध्ये थोडेसे मोहरीचे दाणे टाकलेले आहेत. तर ते तेल गरम झालेलं आहे की नाही हे बघण्यासाठी, तर मोहरीचे दाणे तडतड करत आहेत, तर तेल गरम झालेलं आहे. आता मग मी त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे, जिरं टाकून घेते. अद्रक लसूणची थोडीशी चेचलेलं पेस्ट आहे ती टाकते. थोडंसं हिंग टाकून घेते. हिंग टाकल्यानंतर मी कढीपत्ता टाकते. हिंग टाकल्यानंतर सांबारची चव वाढते आणि कढीपत्त्यानंतर खूपच खमंग लागतं सांबार. याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकलेलं आहे. हे मिरची आम्ही घरी बनवलेली आहे. आता इथे मी सुहाना मसाला पुडी घेतलेला आहे. 5 रुपयाचे 5 रुपयाची एक पुडी आहे, तर मी 2 पुड्या टाकते सांबारला. तर 2 सांबार मसाला पुड्या टाकलेल्या आहेत मी याच्यात. आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेली कोथिंबीर बारीक चिरून मी फोडणीमध्येच टाकलेली आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे, बघू शकता हळद दिसत असेल. आणि जे डाळ भोपळा शिजवलेला आहे, शेवग्याची शेंग, त्याच्यामध्ये वांगं, बटाटा, टोमॅटो, कांदा आणि मूगडाळ, तूरडाळ हे शिजवून घेतलं होतं. ते मिश्रण मी याच्यामध्ये भाजी घातलेली आहे फोडणीमध्ये. आणि थोडंसं मीठ आणि चवीसाठी गूळ टाकलेला आहे. गूळ टाकल्यानंतर सांबारची आणखीनच चव वाढते. चिंच पण घालू शकता तुम्ही, आवडत असेल तर. मला आवडत नाही म्हणून मी चिंच घालत नाही. तर इथं माझी इडली सांबारची प्लेट तयार झालेली आहे, चटणी इडली सांबार. तर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.